सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील गावठाण हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी चे रखडलेले काम सुरू करण्यासाठी सुभाष तांबोळी यांच्यासह ग्रामस्थांनी सोमवारी उपोषण सुरू केलंय. महामार्ग विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार कंपन्यांच्या प्रतिनिधींना विनंती केल्यानंतर प्रत्यक्ष काम सुरू झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचं आंदोलकांनी सांगितलंय. रात्री उशिरापर्यंत उपोषण सुरू होतं. आढळगाव ते जामखेड दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी च्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुमारे अडीच वर्षापासून सुरू आहे. काम सुरू झाल्यापासून कामाने गती घेतलीच नाही. आढळगाव ते जामखेड दरम्यान अनेक ठिकाणी काम अपूर्ण आहे. शहर हद्दीत राहुरी व देसवंडी रस्त्यावर मुळा नदी पात्रात सोमवारी दुपारच्या दरम्यान एका नग्न अवस्थेत असलेल्या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास राहुरी शहर हद्दीत राहुरी व देसवंडी रस्त्यावर मुळा नदी पात्रात पानाडामध्ये मृतदेह आढळून आला. हा मृतदेह नग्न व कुजलेल्या अवस्थेत होता. मृतदेह महिलेचा की पुरुषाचा हे समजू शकलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठाणगे, अजिनाथ पाखरे, अशोक शिंदे, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सतीश कुराडे आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाची पाहणी केली. मृतदेह कोणाचा आहे, यात काही घातपात झाला आहे का? दोन महिन्यापूर्वी राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात अशाच प्रकारे एक अनोळखी तरुणाचा घातपात करून मृतदेह आढळून आला होता. त्या मृतदेहाची अद्याप ओळख पटली नसल्याने त्या तपासाला खीळ बसली आहे. आता पुन्हा एक अनोळखी मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. शहर पोलिसांनी कारमधून विक्रीसाठी चाललेले चारशे दहा किलो गोमांस जप्त केलाय. मात्र आरोपी जुबेर रऊफ शेख हा पळून गेलाय. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी समक्ष झडती घेतली असता गोवंश जातीचे जनावरांचे मांस आढळून आले. पोलिसांनी मांस व कार जप्त केली आहे. एकूण तीन लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी शेख विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय.
जिल्ह्यात एकोणवीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान सुशासन सप्ताहाअंतर्गत प्रशासन गाव की ओर हा उपक्रम प्रभावीपणे राबवावा आणि नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीला जिल्हा परिषदेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे आदी उपस्थित होते. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत साखरेच्या घसरलेल्या दराचा विचार न करता दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीतास येणाऱ्या ऊसाला पहिली उचल प्रति टन दोन हजार आठशे रुपये देण्याचं जाहीर केलंय. गाळप झालेल्या ऊसाचे पंधरवाड्यानिहाय पेमेंट ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केले असल्याची माहिती कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोमवारी पहाटे खंदरमाळ शिवारातून प्रवीण भाऊसाहेब लेंडे यांच्या ट्रकच्या टाकीचं झाकण खोलून दीडशे लिटर डिझेल चोरून नेलाय. प्रवीण लेंडे यांनी मालवाहू ट्रक हा बंटी लेंडे यांच्या घरासमोर असलेल्या मोकळ्या जागेत लावला होता. सोमवारी सकाळी लेंडे यांना फोन आला की डिझेलच्या टाकीचं झाकण कोणीतरी उघडलं आहे. त्यानंतर लेंडे यांनी जाऊन पाहिले असता डिझेल चोरून नेल्याचं लक्षात आलंय. जवळपास दीडशे लिटर डिझेल होते. या प्रकरणी लेंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. श्रीगोंदा ते आढळगाव दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाचे काम अपूर्ण असून हे काम तातडीने सुरू करा, यासाठी आढळगाव येथील सुभान तांबोळी या तरुणाने उपोषण सुरू केलंय. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट दिली, मात्र त्यांनी ठोस आश्वासन न दिल्याने तांबोळी उपोषणावर ठाम राहिलेत. रस्त्याचा प्रश्न महत्त्वाचा असल्याने ग्रामस्थांनी या उपोषणास पाठिंबा देत राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नाची सरबत्ती केली आहे. नेवासा तालुक्यातील वांजोळी येथे शेतीच्या कारणावरून पुतण्याने चुलत्याच्या डोक्यात लोखंडी पाईप मारून खून केल्याची घटना सोमवारी घडली आहे. दत्तात्रय गवाजी खंडागळे यांच्या फिर्यादीवरून पोपट उर्फ पप्पू भिकाजी खंडागळे याच्यावर सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सोनई पोलीस ठाण्यात दत्तात्रय खंडागळे यांनी फिर्याद दिली आहे.
शासनाच्या कौशल्य विकास मुख्यमंत्री युवा कार्यक्रम शिक्षण योजनेअंतर्गत सहा महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थ्यांना समवेत काम करावे अशी मागणी प्रशिक्षणार्थी संघटनेतर्फे आमदार मोनिका राजळे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी रवींद्र बोरुडे, सुरेश मुंडे, पीटर आव्हाड, ऋतुजा खंडागळे आदीसह विविध शासकीय निमशासकीय कार्यालयातील प्रशिक्षणार्थी युवक युवती उपस्थित होते. मागील महिन्यात झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यात महायुतीला बारा पैकी दहा जागा मिळाल्या. त्यातील शिर्डीचे आमदार तथा माजी महसूल मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळालं आहे. यातील महायुतीला अनेक जागांच्या विजयामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांनी महत्त्वाची भूमिका निभावल्यामुळे त्यांचे मंत्रिमंडळातील स्थान पक्के झाले आहे. राज्य सरकारमध्ये विखे पाटील हे सातव्यांदा मंत्री झाले आहेत. दरम्यान समर्थकांनी महसूल मंत्रीपद मिळण्याची आशा व्यक्त केली आहे. राज्याच्या विधानसभेत सलग आठ वेळा शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व आणि सात वेळा विविध विभागाच्या मंत्रिपदाची यशस्वी धुरा सांभाळणारे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या महायुतीच्या मंत्रिमंडळात रविवारी दुसऱ्यांदा झालेल्या समावेत अहिल्यानगरच्या राजकीय क्षेत्रात वर्चस्व सिद्ध करणारा ठरला आहे. राज्याचे मंत्री म्हणून विखे पाटील यांनी आजपर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत सातव्यांदा शपथ घेतली आहे. विखे पाटील यांना मंत्रिपद मिळणार यात कोणतीही शंका नव्हती. कोणत्या खात्याचे मंत्रिपद मिळते याबाबत उत्सुकता मात्र आहे. मागील टर्म प्रमाणेच पुन्हा महसूल मंत्रिपद मिळण्याची आशा त्यांच्या समर्थकांना आहे. दरम्यान मंत्रिपदाची शपथ घेताच विखे समर्थकांनी राहता शिर्डी, संगमनेर, पारनेर नगरमध्ये जल्लोष साजरा केला. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.